खरं तर पूर्वीने केसांना मेहंदी लावली आणि ती सुकवण्यासाठी गच्चीवर गेली. काही वेळाने पूर्वी खाली आली आणि आंघोळीसाठी बाथरूममध्ये गेली. मात्र बाथरूममध्ये गेल्यावर काही वेळातच तिचा मृत्यू झाला. काय झालं बघा. चॅनलवरती नवीन असाल तर एम एम मराठी न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. आश्चर्याची बाब म्हणजे पूर्वीला कोणताही आजार नव्हता, तसेच कोणत्याही आजाराचा वैद्यकीय इतिहास नव्हता. पूर्वीच्या कुटुंबातील सदस्यांनाही हृदयविकारासंबंधी कोणती आरोग्य समस्या नव्हती. अशा परिस्थितीत पूर्वीचा मृत्यू कसा झाला, हे कसं घडलं, असे प्रश्न पूर्वीचे कुटुंबीयही विचारत आहेत. मिळालेल्या माहितीनुसार सहा फेब्रुवारी रोजी पूर्वीच्या भावाचं लग्न आहे. तसेच पूर्वीच्या अकरा महिन्याच्या मुलीचा देखील फेब्रुवारी महिन्यातच पहिला वाढदिवस होता. हे पाहता पूर्वीचा नवराही फ्रान्सहून भारतात परत येणार होता. गेल्या मंगळवारी पूर्वीने केसांना मेहंदी लावली आणि त्यानंतर टेरेसवर जाऊन तिनं मेहंदी सुकवली. काही वेळाने ती टेरेसवरून खाली आली आणि आंघोळीसाठी बाथरूममध्ये गेली, पण नंतर बराच वेळ झाला तरी पूर्वीचा आवाजच आला नाही. पूर्वीला आंघोळीसाठी बाथरूममध्ये जाऊन दीड तास झाला होता, तरीही ती बाहेर आली नव्हती. त्यामुळे तिच्या कुटुंबियांनी तिला आवाज देण्यास सुरुवात केली, मात्र आतून तिचा काहीही प्रतिसाद आला नाही. त्यामुळेच घरातील लोकांच्या मनात शंकेची पाल चुकचुकली. ज्यानंतर कुटुंबातील सदस्यांनी थेट बाथरूमचा दरवाजाच तोडला, पण आतील दृश्य पाहून पूर्वीच्या कुटुंबातील सर्वांनाच मोठा धक्का बसला. कारण पूर्वी ही जमिनीवर निश्चित पडली होती आणि तिच्या नाकातून रक्तस्राव होत होता. त्यामुळे कुटुंबियांनी तिला तातडीने रुग्णालयात दाखल केलं, मात्र डॉक्टरांनी तिला मृत घोषित केलं. पूर्वीचा मृत्यू हा कार्डियक अरेस्टने झाला असावा असा प्राथमिक अंदाज वर्तवला जात आहे. मात्र पूर्वीला हृदयाशी संबंधित कोणतीही समस्या नसल्याचं समोर आलंय. तिच्या कुटुंबात देखील कोणालाही हृदयविकारासंबंधी समस्या नाही.